1 वाटी मूग डाळ आणि पाऊण वाटी तांदूळ घेतलेत. आता आपण हे धुवूया स्वच्छ 3 पाण्याने. आपण 3 तास भिजत ठेवूया. इथे आपले तांदूळ भिजलेत. आता यातलं आपण पाणी काढू आणि अजून एका पाण्याने धुवूया आणि मिक्सरला बारीक करून घेऊ. इथे आपण भिजून ठेवलेली मूग डाळ आणि तांदूळ मिक्सरच्या भांड्यात घेतोय. त्यामध्ये कोथिंबीर, आलं, मिरची, 1 चमचा जिरं आणि अर्धी वाटी दही घेणार आहे आपण. ज्या वाटीनं आपण तांदूळ आणि डाळ घेतली मोजून त्याच वाटीनं 1 वाटी पाणी घेतोय आणि आता मिक्सरला बारीक करून घेऊ. आपण मिक्सरला बारीक करून घेतलंय. आता ह्या भांड्यात ओतून घेऊया. या पद्धतीनं आपलं झालेलं आहे वाटण वाटून. तर त्यामध्ये आपण ज्या वाटीनं डाळ आणि तांदूळ मोजून घेतले ना त्या वाटीनं अर्धी वाटी आपण रवा टाकतोय. इथे बारीक रवा वापरले आपण. तुमच्याकडे जर मोठा रवा असेल तर तुम्ही मिक्सरला बारीक वाटून घ्या. हे मिक्स करून घेऊया आपण छान. यामध्ये आपल्याला 1 चमचा कच्चं तेल टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे परत चांगलं. तेल टाकल्यामुळं ना आपण जो पदार्थ करू तो जास्त वेळ नरम राहायला मदत होते. अर्ध्या तासासाठी आपण झाकण ठेवून घेऊ. आपण झाकण उघडून बघू. आपण यामध्ये थोडासा सोडा टाकूया आणि मिक्स करून घेऊ. चवीनुसार मीठ आपण मिक्स करून घेऊया. आपण कढईत पाणी गरम करायला ठेवले, त्यावरती आप्पे पात्र ठेवूया आणि त्यामध्ये थोडं थोडं तेल ओतूया. एकदम थोडं थोडं ओतायचं. आता त्यामध्ये आपण मिश्रण टाकूया. एक एक चमचा सगळ्या भांड्यांमध्ये टाकून घ्यायचं. त्यावर आपण 10 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. आपण झाकण काढूया. झाकण ठेवूया परत आपण 5 मिनिटांसाठी. 5 मिनिटं झालेत, परत आपण बघूया आपले आप्पे तयार झालेत. आपण एका कढईत थोडं तेल घेतोय. आपलं तेल तापले, त्यामध्ये मोहरी, आपण केलेले आप्पे आणि कोथिंबीर छान परतून घेऊया. तुम्हाला जर परतून नसेल आवडत तर तुम्ही डायरेक्ट तसे पण खाऊ शकता. थोडासा असे गुलाबी डॉट आले ना की बंद करायचा. हे आप्पे नक्की एकदा करून बघा. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही डायरेक्ट न करता एक दिवस त्याला आंबवून पण छान होतात. इथं आपलं तयार आहे, आता आपण काढून घेऊया.